हरियाणा विधानसभा निवडणूक आणि जम्मू काश्मीरचा निकाल जवळपास आता स्पष्ट झालाय. दोन्ही निकाल अनपेक्षित आहेत. त्याचं कारण असं आहे की हरियाणामध्ये काँग्रेसचा एकतर्फी विजय होईल असं एक्झिट पोलमधून आपल्याला पाहायला मिळालं होतं, पण झालंय उलट. जम्मू काश्मीरमध्ये आर्टिकल 370 मुळे जम्मू काश्मीरची जनता भाजपला एक हाती सत्ता देईल असं वाटत होतं, तशी सबंध देशातल्या जनतेची अपेक्षा होती, पण तिथंही उलट झालंय. तिथं उमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला यांच्या नॅशनल कॉन्फरन्सला चांगल्यापैकी यश मिळालंय. 50-51 जागांवरती लीड घेत आहेत आणि हा ट्रेंड मागच्या 2-2.5 तासापासून आहे तसाच आहे, तो चेंज होत नाहीये. पण हरियाणामध्ये कहाणी में ट्विस्ट येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की आता जरी भाजप 47 ते 50 जागांवर आघाडीवर असेल, काँग्रेस पिछाडीवर असेल, तरी जवळपास 15 जागा अशा आहेत जिथं भाजप केवळ 2 ते 3 हजार किंवा फार फार तर 5 हजारच्या लीडने पुढे आहे. तर अशा परिस्थितीत काँग्रेसला अजूनही संधी आहे का सरकार बनवण्याची? या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्या बरोबर आहेत आमचे सहकारी प्रितेश सूर्यवंशी. प्रितेश सर, काय सांगाल हरियाणामध्ये?
नाही, निश्चितपणे खरं तर एक्झिट पोल हे कशा प्रकारे मिथ असू शकतंय पुन्हा एकदा सिद्ध झालंय. म्हणजे लोकसभेचं जर आपण बघितलं तर जवळपास सर्वच एक्झिट पोल्सने बीजेपी स्वबळावर बहुमताचा आकडा पार करेल असं सांगितलं होतं आणि मात्र निकाल जे आले ते फार वेगळे होते. बीजेपीला स्वबळावर पुढे जाता आलं नाही, त्यांना सहकारी पक्षांची मदत घ्यावीच लागली. आणि आताही एक्झिट पोल आपण बघितले तर <clears throat> बऱ्यापैकी हरियाणा आणि जम्मू काश्मीर दोन्हीकडे सुद्धा काँग्रेसला झुकतं माप मिळालं होतं. मात्र आपण हरियाणाचं जर आजचं जर बघितलं तर हे थोडंफार शॉकिंग म्हणावं लागेल काँग्रेससाठी, कारण ज्या पद्धतीने बीजेपी पुढे जाते म्हणजे हॅट्रिक जवळपास बीजेपीची पूर्ण होईल सध्या तरी असं दिसतंय, कारण जवळपास दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि 1:30 वाजेपर्यंत बऱ्यापैकी चित्र साधारणतः स्पष्ट होत असतं. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीत तरी बीजेपी पुढे आहे आणि बीजेपी सत्ता स्थापन करेल असंच आपल्याला म्हणावं लागेल. मात्र साधारणतः 13 जागा अशा आहेत हरियाणात की जिथे टफ फाईट सुरू आहे. त्या 13 जागांमध्ये जे मार्जिन आहे, जे डिफरन्स आहे ते फक्त 3 ते 4 हजार मतांचं एवढंच आहे. म्हणजे साधारणतः पंचकुला जर जागा जर बघितली तर तिथे फक्त साधारणतः 2500 मतांनी काँग्रेसचा उमेदवार मागे. रादौर जर तुम्ही बघितलं तर 4000 मतांनी उमेदवार तिथे मागे आहे. इंद्रीच्या जागेवर 2300 मतांनी उमेदवार मागे आहे. असंधमध्ये 3100 मतांनी मागे आहे. राईमध्ये 1200 मतांचं अंतर आहे फक्त. नरवाना सीटमध्ये 2500 मतांचं अंतर आहे. फतेहाबादमध्ये सुद्धा 1300 मतांनी काँग्रेस मागे आहे. आदमपूरमध्ये 4000 मतांनी मागे आहे. बद्रामध्ये 3500चं अंतर आहे. त्याच्यानंतर दादरीमध्ये 4000 4500 मतांचं अंतर आहे. भवानीमध्ये 3500 मताचं अंतर आहे. कलानौरमध्ये काँग्रेसचा उमेदवार फक्त 1100 मतांनी मागे आहे आणि होडलमध्ये तुम्ही म्हणाल तर काँग्रेसचा उमेदवार फक्त 489 मतांनी मागे. त्यामुळे या जागांमध्ये काय डेव्हलपमेंट होते, इथले निकाल कशा पद्धतीने पुढे येतात, कारण अजून तिथे काउंटिंग बाकी आहे, तर या काउंटिंग नंतरच चित्र स्पष्ट होईल. कारण 13 जागा जे तर या 13 जागांमध्ये 7-8 जागांचा जरी फरक पडला किंवा 10 जागांचा फरक पडला तरी सुद्धा भाजपसाठी सत्ता स्थापन करणं कठीण होणार आहे. त्यामुळे अजून तरी साधारणतः 1 ते 1.5 तासात मला वाटतं हरियाणातलं जे चित्र असेल ते स्पष्ट होईल.
नक्कीच या 13 ते 15 जागांपैकी जर काही ठिकाणी गडबड झाली आणि भाजपचा पराभव झाला तर भाजप 45-46चा जो मॅजिक फिगर आहे त्याच्याही खाली जाईल, ही शक्यता अजूनही नाकारता येत नाहीये.
खाली जाईल.
आता दुसरा प्रश्न, जम्मू काश्मीर मध्ये जो निकाल लागलाय तर बराच आर्टिकल 370 वरनं सबंध जगात गाजावाजा झाला होता. हा एक महत्वाचा चर्चेचा मुद्दा ठरलेला होता. कुठेतरी असं म्हणता येईल का की जम्मू काश्मीरच्या जनतेने नरेंद्र मोदींना नाकारलंय?
नाही, निश्चितपणे अगदी स्पष्ट आहे. तुम्ही जर बघाल ज्या पद्धतीने 370 कलम रद्द केल्यानंतर सातत्याने मागणी होत होती राज्यात निवडणुका घेण्याची, नंतर त्यात सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता निवडणूक घ्या. त्यामुळे ही निवडणूक आणि काश्मीरच्या निवडणुकीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं होतं. त्यातही असेही काही हे पेरण्यात आले की पहिल्यांदा जम्मू काश्मीरला हिंदू मुख्यमंत्री मिळेल, त्या पद्धतीने भाजपनं तिथे कामही केलंय. मात्र ज्या पद्धतीनं नॅशनल कॉन्फरन्स आणि इंडिया अलायन्सनं तिथे कामगिरी केलेली आहे ती भाजपसाठी मोठा धक्का म्हणावा लागेल. कारण जम्मू हरियाणापेक्षा सुद्धा, कारण हरियाणामध्ये गेल्या 2 टर्म पासून भाजपचं सरकार तिथे आहे, पण जी इन्व्हेस्टमेंट भाजपने जम्मू काश्मीरमध्ये केलेली आहे 370 रद्द करण्यापासून तिथे सातत्याने मोदींचं जाणं, अमित शहाचं जाणं आणि विशेषतः अमित शहाचं त्याच्यात खूप लक्ष आहे जम्मू काश्मीरकडे. या सगळ्या परिस्थितीत राज्यपालांचा तिथे जो काही वापर असेल, सगळ्या गोष्टींचा अवलंब केल्यानंतर सुद्धा जर इंडिया अलायन्सला तिथे बहुमत मिळत असेल तर मला वाटतं की जम्मू काश्मीरच्या जनतेने भाजपला नाकारलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा, कारण आपण बघितलेलं आहे की गेल्या मागच्या काळात सुद्धा की भाजपला जरी बहुमत मिळालं नाही तरी सुद्धा सत्ता तिथे कोण स्थापन करेल हे तोपर्यंत सांगता येत नाही जोपर्यंत मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होत नाही. आता जरी नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचा अलायन्स तुम्हाला दिसत असलं मेजॉरिटी, तरी आपण बघूयात की अजून काय पुढे वाहतं, किती पाणी वाहून जातं आणि बीजेपी यावर कसं रिॲक्ट करते.
हरियाणामध्ये जे सरांनी सांगितलं त्यानुसार काही बदल होतोय का त्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये भाजपला धक्का बसलेला आहे, पण शेवटी भाजपकडे चाणक्य आहेत अमित शहा नावाचे, ते काही मॅजिक करतात का, त्यांची जादू जम्मू काश्मीरच्या निवडणुकीनंतर काही पाहायला मिळते का, त्याकडे आपल्याला बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. त्याचबरोबर ही तिसरा महत्वाचा विषय आहे की या दोन निकालांचा महाराष्ट्राच्या निवडणुकांवर कसा परिणाम होईल या संदर्भात आम्ही आता काही वेळातच एक महत्वाचा व्हिडिओ करणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Oneindia Marathi.